आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता राखावी यासाठी पाटणबोरी शहरातील विविध भागातून पाटणबोरी पोलीस दलाकडून पथसंचलन काढण्यात आले. गणेश उत्सव व ईदे मिलाद सणाच्या दिनांक पंधरा सप्टेंबर रविवार सायंकाळी सात वाजता दरम्यान पथसंचलन करण्यात आले. यामध्ये पोलीस अधिकारी, अंमलदार व होमगार्ड मोठ्या संख्येने सहभागी होते. पार्श्वभूमीवर पाटणबोरी शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पथसंचलन जिल्हा पोलीस होते. गणेश उत्सव शांततेत पार पडावे यासाठी पोलीस अधीक्षक कुमार चिंता, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वेंजने यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे, सपोनी रमकांत खंदारे यांच्या वतीने पोलीस चौकी ते मेन रोड पासून तर गुंडोबा चौक व शहरातील रस्त्याने हा रूट मार्च काढण्यात आले. तसेच सण उत्सव बंदोबस्ताबाबत मार्गदर्शन करून योग्य त्या सूचना देण्यात आल्या. पाटण बोरी प्रतिनिधी आमीन जाटू, News twenty four, aapki awaz.